वातावरण जे आहे हे हे सगळे जे सहभागी झालेले आहेत या टेंभी नाक्याच्या उत्सवामध्ये, हा आनंद दिघे साहेबांनी हा उत्सव सुरू केला आणि वर्षागणिक हा उत्सव वाढतोय. हा हजारो लाखो लोक याच्यामध्ये सामील होतात, लाखो लोक याचं दर्शन घेतात आणि ही देवी टेंभी नाक्याची आई दुर्गा भवानी ही साता समुद्रा पलीकडे हिची कीर्ती पोहोचलेली आहे. आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा उत्सव आम्ही वाढवलाय आणि त्याच्यामध्ये भर घातली आहे आणि आज जनता त्यामध्ये सामील झाली आहे. इथं न बोलवता सगळे आलेले आहेत, कुठलंही निमंत्रण नाही. हे वाद्य वाजवण्यापासून या देवीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेली जनता सगळे जे आहेत एका भावनेने श्रद्धेने या ठिकाणी येतात आणि ही देवी नवसाला पावणारी देवी म्हणून तिची ख्याती आहे. लोक येतात आणि ओट्या भरतात माझ्या बहिणी. आणि म्हणून या दोन वर्षामध्ये देवीच्या आशीर्वादाने आम्ही अनेक प्रकल्प पूर्ण केले, अनेक इंड उद्योग आणले आणि कल्याणकारी योजना, आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका कामगार, लाडका सगळे नाही लाडके पत्रकार, सगळे लाडके जे आहेत यांच्यासाठी हे सर्व समावेशक इकोसिस्टीम आम्ही तयार केली. शेतकऱ्यांना देखील वीज बिल माफ केलं आम्ही, लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये, लाडक्या भावांना सहा हजार, आठ हजार, दहा हजार स्टायपंड, शेतकऱ्यांना वीज बिल माफी, मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला, लेक लाडकी लखपती योजना आम्ही सुरू केली. किती योजना सांगायच्या. आणि म्हणून तुम्हीच तुम्हीच या कामाचं मूल्यमापन करा. अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं काम आणि दोन सव्वा दोन वर्षाचं महायुतीचं काम. आणि म्हणून मी विश्वासाने सांगतो की आई जगदंबेच्या चर आशीर्वादाने, या टेंभी नाक्याच्या देवीच्या आशीर्वादाने या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातली जनता देईल आणि महायुतीचं सरकार पूर्ण क्षमतेने आणि बहुमताने येईल.
बाई बाई सगळेजण, सगळेच कार्यकर्ते, शिवसैनिकांना अपेक्षा करतायत तुमच्याकडे की दसरा मेळावा हा शिवाजी पार्कातच झाला पाहिजे.
त्याच्याबद्दल मी नंतर बोलतो. काही कुठलीही नाराजी नाही, काही नाराजी नाही, सगळं समन्वयाने होत आहे आणि महायुतीमध्ये आम्ही शंभर टक्के जिंकणार आणि महायुती अधिक मजबूत, अधिक घट्ट आणि निवडणुकीला सामोरी जाते. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, सर्व व्यवस्थित आहे.
सर, असुरांचा संहार करण्यासाठी मशाल हाती दे. सर, सर, असुरांचा संहार करण्यासाठी मशाल हाती दे.
खरं म्हणजे
आज मशाल.
पूर्वी बाळासाहेब होते त्यावेळेस सर्व मातोश्रीवर येत होते, पण आता त्यांचेच वारस सांगणारे लोक दिल्लीच्या गल्लोगल्ली फिरतायत, माझं नाव जाहीर करा, माझं नाव जाहीर करा, मुख्यमंत्री म्हणून जाहीर करा. ही अशी केविलवाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ज्या लोकांनी बाळासाहेबांनी कधी ज्या लोकांना उभं केलं नाही त्यांच्याशी घरोबा केलाय आणि आज जे लोक पाकिस्तानची भाषा बोलू लागलेत त्यांच्या मांडीला मांडी लावून हे सर्व मंडळी बसलेली आहेत. परंतु शिवसेनेचा जो कोर वोटर आहे हा धनुष्य बाणाबरोबर आहे, हे लोकसभेच्या निवडणुकीत सिद्ध झालेलं आहे.
सर, असुरांचा संहार करण्यासाठी मशाल हाती घेतलेली आहे उद्धव ठाकरेंनी. पाहिलं आज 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 संगीत देखील आहे.
काय साहेब?
देवीच्या चरणी आज संगीत चर- अर्पण झालंय. असुरांचा संहार करण्यासाठी मशाल हाती घेतलेली आहे.
हा तेच असुराचा संवाद जे त्यांच्या सरकारमध्ये माता भगिनींची इज्जत नव्हती, शेतकऱ्यांना मदत नव्हती, या राज्याचा विकास बंद होता, या राज्यातले प्रकल्प बंद केले होते, अशा असुरांचा निपात या देवीकडून होईल.
सर, सावरकरांचा त्यांनी अपमान केला काँग्रेसच्या खासदाराने. आज उद्धव ठाकरेंनी काहीच त्याबद्दल म्हटलं नाही.
काय काय नाही, काही बोलू शकत नाही. सावरकर आणि हिंदुत्व यांच्याबद्दल बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही, कारण ज्या दिवशी त्यांनी आघाडी केली काँग्रेस बरोबर, घरोबा केला, त्या दिवशी हिंदुत्वाचा धागा तुटला, बाळासाहेबांचे विचार त्यांनी सोडले, त्यामुळे ते बोलू शकत नाही. आता मतांच्या लाचारीसाठी ते जे काही करतायत ते तुम्ही पाहताय.
सर, मोदी साहेब कौतुक केले आहे आता सावरकरांचं आणि नाना पटोले देखील कौतुक केलेलं आहे. शरद पवार आणि नाना पटोले
ते जे आम्हाला दर दिवशी आरोप करतात, शिव्याशाप देतात, पण आम्ही कुणावरही आरोप करत नाही. आम्ही त्यांच्या आरोपांना कामातून उत्तर देणार आहोत. त्यामुळे त्यांची गत जी आहे, या महाराष्ट्रातल्या जनतेला ज्यांनी धोका दिला दोन हजार एकोणीसला, त्यांना बरोबर घरी बसवण्याचं काम महाराष्ट्रातली जनता करेल. कारण घरी बसणारा आणि लोकांच्या दारी जाणारा हा फरक आहे. आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. बाळासाहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार आम्ही घेऊन पुढे चाललोय आणि याचं उत्तर जनता, आम्ही आरोपाला शिव्याला आरोपाने उत्तर देणार नाही. याचं उत्तर जे आहे मतपेटीद्वारे या महाराष्ट्रातली जनता दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी अपेक्षा.
नरेंद्र मोदी येतात. नरेंद्र मोदी
देवी देवीकडे काही मागायला लागत नाही, न मागता सर्व मिळतं. देवीला सर्व माहीत आहे. आणि आता या राज्यामध्ये जे काम आम्ही दोन वर्षात केलेलं आहे त्याची पोच पावती मिळेल. ती देवीच्या आशीर्वादाने पुन्हा महायुतीचं सरकार येईल. आम्ही नेहमी म्हणतो, बळीराजाला सुखी कर. यंदा पाऊस चांगला पडलाय, पिकं चांगली येतील, बळीराजा सुखी होईल. कुठं अतिवृष्टी झाले तिथं सरकार त्यांच्या मागं उभं राहील. कामगार असतील, माझे लाडके भाऊ असतील, लाडक्या बहिणी असतील, लाडके शेतकरी असतील, सगळे. आणि म्हणून आता लोक म्हणताय की लाडकं सरकार, आपलं सरकार लाडकं सरकार. त्यामुळे नक्कीच देवीच्या आशीर्वादाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या अगदी थम्पिंग मेजॉरिटी मिळेल आणि विकासाला पुन्हा विकास करण्याची संधी जनता देईल.
या ठिकाणी मोठ्या उत्सुकता त्यांच्याकडे.